नमस्कार, Viya मराठीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्या शरीरातली वाढलेली उष्णता कमी करण्यासाठी काही घरगुती उपायांची माहिती घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करणं हे फ्री असतं. सबस्क्राईब केल्यानंतर या चॅनलवर अपलोड होणार असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळत असतो. तर मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ असा आहे की आपल्या शरीरामध्ये जी हीट वाढलेली असते, ज्याला आपण बॉडी हीट असं म्हणतो, ती उष्णता वाढल्यामुळे अनेकांना बराच त्रास होत असतो. तर ती शरीरातली उष्णता कमी करण्यासाठी अत्यंत साधे, सहज आणि कमी खर्चिक उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जर आपल्या शरीरामध्ये उष्णता वाढली असेल तर आपल्याला पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे बाजारामध्ये एरंडेलचं तेल भेटतं बघा, एरंडल तेल, त्याची मालिश आपल्या तळपायाला करायची आणि डोक्याला करायची. हे तेल जरा चिकट असतं मित्रांनो, पण हा उपाय जर केला तुम्ही एक आठवडाभर, 15 दिवस, तर तुमच्या शरीरामध्ये जी वाढलेली हीट आहे ती कमी होण्यास नक्कीच मदत होईल. त्यानंतर दुसरा उपाय तुम्ही करू शकता, बाजारामध्ये मिळणारा गुलकंद तुम्ही नुसता खाल्ला किंवा मग दुधासोबत पिला तरी तुमची बॉडी हीट कमी होत असते. तुम्हाला कोरफड माहित असेल, कोरफडच्या चकत्या जर तुम्ही डोळ्यावर, तळपायावर किंवा त्याचा जो जेल आहे तो पूर्ण बॉडीला जर लावला तर आपल्या बॉडीची हीट कमी होण्यास मदत होत असते. तुळशीचं जे बी असतं मित्रांनो, ते रात्री पाण्यात भिजवून सकाळी दुधासोबत उपाशीपोटी जर सेवन केलं तर हा उपाय जो आहे तो बॉडी हीट कमी करण्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. तर हा उपाय नक्की करून आपल्या घरामध्ये धने असतात बघा, ते एक चमचा धने, एक चमचा जिरं रात्रीभर जर पाण्यात भिजत घातले आणि ते सकाळी उठून ते पाणी जर पिलं तर आपल्या शरीरातली जी उष्णता वाढलेली आहे ती देखील कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, अत्यंत साधे आणि सहज उपाय सांगितले मी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Viya marathi channel आजच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.